राज्यभरात आज दहावीच्या बोर्डाचे पेपर जे आहेत ते पार पडत आहेत. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जे आहेत ते आता परीक्षेला उपस्थित राहिलेले आहेत आणि हीच परीक्षा जी आहे ती कॉपीमुक्त व्हावी किंवा कॉपी विरहित व्हावी यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. आपण आता पुण्यातील एका परीक्षा केंद्रावर आहोत. या शाळेत देखील जवळपास एकशे चाळीस C C T V camera आहेत आणि त्या एकशे चाळीस सी सी टी व्ही कॅमेराच्या माध्यमातून या सर्व विद्यार्थ्यांवर जे आहे ती करडी नजर ठेवली जाते. पेपरला आता सुरुवात झाली आहे, प्रश्नपत्रिका वाटायला सुरुवात झाली आहे. कशा पद्धतीने सी सी टी व्हीच्या माध्यमातून आपण इथे परीक्षण करतो?
तर प्रत्येक वर्गामध्ये शाळा या परीक्षा केंद्रावर प्रत्येक वर्गामध्ये C C T V camera बसवलेला आहे. तर या सी सी टी व्हीच्या माध्यमातून आपण विद्या वर्गामध्ये चालणारा कुठलाही गैरप्रकार आपण या ठिकाणी डिटेक्ट करू शकतो आणि त्याची तात्काळ दखल घेता येते. तर कॉपी होऊच नये, आमच्या केंद्रावर कुठलाही गैरप्रकार होऊ नये याची पूर्णपणे दक्षता प्रश शाळा प्रशासनानं घेतलेली आहे. विद्यार्थ्यांची प्रवेशद्वारावरच तपासणी करून त्यांचं जे काही दप्तर किंवा जे काही गोष्टी आहेत तर त्या सगळ्या आपण खालीच ठेवून घेतलेल्या आहेत. त्याचं रिसीट आणि जे काय परिलेखन पेपर लिहिण्यासाठी लागणारं साहित्य आणि पाण्याची बाटली एवढंच त्यांना आपण अलाव केलेलं आहे वर्गामध्ये जाण्यासाठी आणि याच्या व्यतिरिक्त कुठलंही साहित्य त्यांना वापरायला परवानगी दिलेली नाही. त्याचबरोबर त्यांना सूचनाही दिलेल्या आहेत त्याप्रमाणे. आणि वर्गात परीक्षा हॉलमध्ये जाताना विद्यार्थ्यांचे चप्पल बूटसुद्धा परीक्षा हॉलच्या बाहेर काढून ठेवायला सांगितलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये याची दक्षता पूर्णपणे शाळा प्रशासनाने घेतलेली आहे.
शाळेमध्ये आता पाहिलं आपण एकशे चाळीस सी सी टी व्ही लावलेत असं सांगितलं तुम्ही. हे असेच असतात की आता परीक्षेसाठी वेगळे लावण्यात आलेले आहेत?
नाही नाही, हे कायमस्वरूपीच लावलेले आहेत की कुठल्याही वर्गामध्ये कुठलाही तास चालू असताना किंवा विद्यार्थ्यांकडून किंवा शिक्षकांकडून काही चुका होऊ नयेत किंवा जर काही झाल्या गैरप्रकार झाले तर ते तात्काळ निदर्शनास यावे आणि योग्य ती दखल तात्काळ घेता यावी यासाठी आपण यावर्षी शाळा प्रशासनानं म्हणजे संस्थेनेच आम्हाला सगळ्या वर्गामध्ये नूतनीकरण करून दिलेलं आहे. त्याच्या अंतर्गत सी सी टी व्ही कॅमेरे प्रत्येक वर्गामध्ये साऊंड सिस्टीम पण बसवलेले आहे, तसेच इंटरनेट कनेक्शनची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. तर अद्ययावत सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण व गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं आम्हा शिक्षकांना शक्य होत आहे.
पण हे इतक्या मोठ्या प्रमाणात खरंच सी सी टी व्ही किंवा हे ड्रोन जे आहेत त्याची गरज वाटते का? म्हणजे खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी कॉपी करतात का?
आता कसं की आता काही ठिकाणी जे काही संवेदनशील केंद्र आहे तर त्या संवेदनशील केंद्रावरती ज्या काही गोष्टी यापूर्वी बोर्डाच्या निदर्शनास आल्या असतील तर त्याला आळा घालण्यासाठी ज्या ठिकाणी काही सामूहिक कॉपी प्रकार घडत असतील तर त्या ठिकाणी या गोष्टी आवश्यक आहे असं वाटतं.
या केंद्रावर आता एकूण किती विद्यार्थी परीक्षेसाठी आहेत?
या केंद्रावरती एकूण चारशे पंचावन्न विद्यार्थी या केंद्रावरती प्रविष्ट झालेले आहेत. तर या केंद्रावरती अहिल्यादेवी आयडियल शाळा आणि किंकर शाळा आणि आमची नुमवी प्रशाला या शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी या केंद्रावरती परीक्षेसाठी आहेत.
नक्कीच. तर आपण जर पाहिलं तर साडेचारशे विद्यार्थी किंवा चारशे विद्यार्थी जे आहेत त्या या केंद्रावर परीक्षेसाठी आहेत आणि या केंद्रावर एकशे चाळीस सी सी टी व्ही आहेत. तर त्यासोबतच इतर जे केंद्र आहेत त्या केंद्रांवर सुद्धा काही संवेदनशील केंद्र आहेत त्या ठिकाणी तर ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा या संपूर्ण विद्यार्थ्यांवर जे आहे ती करडी नजर ठेवली जाते. कॉपीमुक्त अभियान जे आहे ते राबवलं जातं आणि त्यासाठीच खरं तर ही संपूर्ण सी सी टी व्ही जे आहे त्याच्या माध्यमातून करडी नजर या विद्यार्थ्यांवर ठेवलेली पाहायला मिळते. पुण्याहून मोनायनपुरे, civic mirror.